येत्या दोन दिवसांवरती गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे आणि प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेशन व्हिडिओ ठ ठरू शकतो किंवा तुमच्या उपयोगात येऊ शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आता व्हिडिओमध्ये काय आहे ते मी तुमच्या तुम्हाला सांगते. प्रत्येकाच्या घरात क्लिनिंग सध्या चालू असेल का आता गणपती बाप्पा येत आहे, पण क्लिनिंगच्या व्यतिरिक्तही अशा काही गोष्टी असतात की येणाऱ्या गौरी गणपतीच्या सणांसाठी ज्या काही गोष्टी, काही टिप्स आहे ज्या खूप उप उपयोगात पडतील, अशा काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर नक्की बघा. तर चला आता मी काय काय सांगते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकतात. म्हणजे आपल्या नकळतही या गोष्टी इतक्या आपल्याला महत्त्वाच्या ठरतात ना, आणि वेळेवरती या गोष्टी जर केल्या नाही तर खूप घाई होते. त्यामुळे आता आपण काय काय गोष्टी करतोय ते लक्षात घेऊया. चला, गौरी गणपती असो किंवा कोणताही सणवार असो, तर त्या सणवारीमध्ये डेकोरेशन जसं आलं, क्लिनिंग जसं आलं, त्याचबरोबर नैवेद्य, पंचपक्वान आणि खाणं पिणं, पाहुणे या सगळ्या गोष्टी आल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं खाणं पिणं आणि नैवेद्य व्यवस्थित झालं की आपलंही मन शांत होतं. आता नैवेद्य करायचा म्हटलं की बरेच वेळा आपल्याकडे साजूक तूप वापरलं जातं. जे कोणी बाहेरून आणत असेल त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना घरात बनवायचं असेल तर ते तूप उष्ट तरी नसायला हवं. पण माझ्याकडे मी घरीच बनवते, त्यामुळे आता साई साचलेली आहे, त्यामुळे मी फ्रेश असं या ठिकाणी साजूक तूप बनवून घेणार आहे घरच्या घरी. आणि याच्याच याच तुपाचं नैवेद्यासाठी वापर करणार आहे. आणि त्याचबरोबर आणखी काही.
चला, इथे सगळ्यात पहिले मी ना तूप बनवायला घेतलं आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हे सगळं करताना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. क तूप कसं काय बनवतात याआधी मी बऱ्याचदा शेअर केलं आहे, त्यामुळे मला फक्त तयारी काय असते ना हे तुम्हाला दाखवायचं आहे. त्यामुळे छोटे छोटे शॉर्ट्स मी इथे तुमच्यासोबत शेअर करेन. तर तूप बनवते कारण की आपल्याला प्रसादाचा शिरा बनवतो, मोदक साजूक तुपाशिवाय तर अपूर्णच आहे.
इकडे तूप होतंय तोपर्यंत ना हा तुम्ही बघू शकता डेसिकेटेड कोकोनट आहे. पॅन इथे तापवायला ठेवलाय आणि हे जे आहे ना सध्या बाजारात भरपूर आहे, कारण की खिरापत म्हणून गणपतीला आपण ते वापरू शकतो. आता जर तुमच्याकडे घरातलं ओल खोबरं असेल तर ते किसून आणि ते भाजून पण तुम्ही ठेवू शकतात, म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये मोदक बनवण्यासाठी असो किंवा नॉर्मली खिरापत बनवण्यासाठी हा आपल्याला कामं येतो. आणि त्याचबरोबर ना खिरापत बनवून आपण जसं गणपती बाप्पाच्या जवळ छोट्या डब्यामध्ये देखील हा भरून ठेवू शकतो, जेणेकरून इन केस कधी आपल्याला काही अडचण आली तर कधी आपल्याला तिथे काही देवाजवळचं करायचं नसेल तर आपल्या घरातली मंडळी म्हणजे माणसं असो लहान मुलं असो आरती करून ते बाप्पाला प्रसाद पण दाखवू शकतात. म्हणून ही खिरापत रेडी असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी कधीही बाजारातून आणलेली असो किंवा घरातली असो, या दिवसामध्ये बऱ्याचदा खोबरं खराब होतं आणि म्हणून या दिवसामध्ये खोबरं छान भाजून ठेवायचं. आता हा हलक्या रंगावरती आपल्याला भाजून ठेवायचा आहे. आता सगळे याची खिरापत बनवायची नाहीये, तर अर्धा जो आहे त्याची मी खिरापत बनवणार आणि अर्धा जे आहे जर इन केस कधी मला वाटलं प्रसादासाठी काही नाहीये तर यामध्ये मी छान असं मिल्क पावडर वगैरे घालून याचे छान कोकोनटचे लाडू पण बनवता येतील. अशा दोन्हीही पद्धतीने याचे यूज होणार आहे, म्हणून ते छान भाजून घेते. आता यामध्ये खिरापत बनवायची आहे. साखर मिक्सरला बारीक बारीक करून घ्यायची आणि त्याचबरोबर त्यामध्ये घालायचे आहे बेलदोडे, जेणेकरून खिरापतची चव खूप छान येईल. आणि याच खिरापतीचे आपण मोदक देखील, जे तळणीचे मोदक बनवतात ते देखील बनवू शकतो. तर साधारण दोन वेलच्या ज्या की मोठ्या आहेत त्या मी इथे घातलेल्या आहे आणि मिक्सरला छान फिरवून.
तर इथे खोबऱ्याचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट आणि पिठी साखर वेलदोडा घातलेली इथे छान रेडी केली. सगळी घातली नाही, थोडी एक्स्ट्रा ठेवली आहे जेणेकरून आपल्याला काही बनवायचं असेल तर ते कामच येणार आहे, त्यामुळे मी छोट्या डब्यामध्ये काढून ठेवली. त्याचबरोबर बऱ्याच अशा काही गोष्टी आहे की त्या आपल्या उपयोगात येतात या दिवशी तयारी, कारण की खूप आपल्याकडे आपल्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाचवा दिवस झाला की सत्यनारायण पूजा असते,
ड्रायफ्रुट्स पण आहे, खडी साखर पण आहे, ते पण आपण नैवेद्यासाठी ठेवू शकतो. आणि ड्रायफ्रुट्स आपण कट करून जसं कधी आपल्याला खीर करायची असेल किंवा आता खी खिरापतमध्ये पण मी थोडेसे ड्रायफ्रुट्स इथे घालणार आहे, सो त्याच्यासाठीही.
त्यावेळेस खूप घाई गडबड असते आणि आपल्याला इकडे तिकडे जावं पण लागतं, आपल्याकडेही पाहुणे येतात, त्यामुळे ही सगळी प तयारी आधी केलेली असली की आपल्याला कोणावरही डिपेंड राहण्याची गरज पडत नाही. खडीसाखर पण इथे आपण नैवे प्रसादासाठी देऊ शकतो. जर कधी काही नसलं तर गूळ शेंगदाणे असतात, खडीसाखर असते, फुटाणे असतात, हे देखील आपण यूज करू शकतो. तर इकडं काजू बदामचे छान काप केले ते यामध्ये घालते, जेणेकरून त्याचे मला मोदक पण करता येतील. असे बरेच फायदे आहे. त्यानंतर आता जसं मी खोबऱ्याचा किस भाजून ठेवला तसाच आपण रवा देखील भाजून ठेवू शकतो.
आणि ना दोन वेगवेगळ्या काचेच्या बॉटलमध्ये मी आता हे भरते. ही जी झालं ती झाली खिरापत आणि दुसरं प्लेन असं साधं खोबऱ्याचा किस आहे जो मी लाडू बनवण्यासाठी किंवा बऱ्याच खीर वगैरे अशा बऱ्याच गोष्टी बनवण्यासाठी नंतर वापरू शकते. काचेच्या बरण्या मागे घासून ठेवल्या होत्या आणि अशा जपून ठेवल्या की अशा छोट्या छोट्या गोष्टी ठेवायलाही कामं येतात. चला, त्यामुळे याचाही एक फायदा आहे, देवाजवळ आपण खिरापत ही बाजूला नेऊन ठेवू शकतो. सध्या मी तरी हाच गूळ वापरते, कारण की ही गुळाची वडी ना ती फोडायलाही खूप सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये वेलची आणि सुंठ दोन्हीही आहे, जे की आपल्याला आपण मोदक वगैरे बनवू त्यासाठी कामं येतात. गुळाचा शिरा बनवला, लापशी बनवली त्यासाठीही कामं येतात. चला, पुढची गोष्ट जी झाली, आता आपण किचनमध्ये बाकीच्या काय गोष्टी करायच्या त्या झाल्या, पण ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की गणपती, गौरी गणपती म्हटलं की क्लिनिंग येते आणि देवाची भांडी आहे, देव आहे, हे सगळं आपल्याला स्वच्छ घासावं लागतं. समया असतात, दिवे आहे, तांब्या पितळाचे ताटं असतात, भांडी असतात. त्यामुळे ना लिंबा असे जर असेल तुमच्याकडे, आता ब असंही लिंब स्वस्तच आहे, आमच्या घराजवळ झाड होतं, त्यामुळे ना जेव्हा कधी लिंब पडले की अशी गोळा करून मुलं आणूनच ठेवतात. त्यामुळे मी सगळे लिंब कट केले आणि त्याचा एका वाटीमध्ये रस काढून घेतला. आता हा रस जो आहे ना त्याचं काय करायचं ते तर सांगते, पण तो स्टोअर करून ठेवला का एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा, ज्याचा उपयोग आपल्याला त्यावेळेस ना खूप झटपट करता येतो. देव असो किंवा पितळी का तांब्या पितळाची भांडी असेल ना, तर काय करायचं, एका भांड्यामध्ये बेसन घ्यायचं, त्यामध्ये न मीठ टाकायचं. बेसन आणि मीठ एकत्र केलं की त्यानुसार गरजेनुसार ती पेस्ट व्यवस्थित होईल इतकं आपल्याला त्यामध्ये मी लिंबाचा रस घालायचा आहे आणि छान अशी घासणी घ्यायची जी ग्रीन कलरची मिळते, त्या घासणीने छान भांडी घासायची, खूप जास्त आणि मस्त चमकतात. त्यामुळे ना हे मला खूप जास्त चांगलं सोल्युशन वाटलं. आणि हे जे लिंबा तुम्ही दिसताय आपण त्यातून रस काढला, हे पण मी एका बरणीमध्ये स्टोअर करते. त्याचा पण उपयोग असा आहे, तांबे पितळाचे जे काही दिवे असतात, समया आहे ज्या आपण लावल्या आहे आणि त्या आपल्याला घासायच्या असेल तर आपण उकळत्या पाण्यामध्ये लिंब टाकायचे, जे लिंबाची खाप आहे त्यामध्ये डिटर्जंट टाकायचं आणि छान उकळवून घ्यायचे, जेणेकरून दिवे ना खूप चांगले निघतात. इकडे सगळं करता करता तूपही रेडी झालं होतं. तूप गाळून एका डब्यात ठेवायचं आणि याला अजिबात उष्ट करायचं नाही, कारण की नैवेद्याचं आहे, चमच्याने आपण ते पूजेसाठी वापरण्यासाठी केलंय. आता गरमागरम तूप होतं म्हणून मग लगेच आहे ना.
पूजेसाठी आपल्याला तुपाच्या फुलवाती लागतातच, त्यामुळे त्या फुलवाती अशा तर माझ्याकडे आहे, पण तुपामध्ये प्रत्येक वेळेस तूप घ्यायचं आणि
त्यामध्ये टाकायचं. त्यापेक्षा ना या तुपामध्ये भिजवून जर आपल्याकडे एखादं म्हणजे जसं आपण बर्फ वगैरे करतो तो जर ट्रे असेल तर त्यामध्ये ठेवू शकतात आणि नसेल तरीही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. साधी सरळ एक प्लेट घ्यायची, त्यावरती तुपामध्ये भिजवून ती वात ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. बाहेर ठेवलं तरीही चालेल, कोणत्याही गोष्टीला फ्रीजचीच गरज असायला हवी असं काही नाही आहे. दोन तीन तासानंतर छान अशा सेट होतात, काढून घ्यायच्या आणि एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या, जेणेकरून त्या आपल्याला पूजेला सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळेस त्या उपयोगात येतील आणि त्यावेळेचा वेळही वाचतो. प्रत्येक वेळेस दिवा लावण्यासाठी तूप जवळ घ्या, तेल जवळ घ्या असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे आत्ता जी काही तयारी आपण करतोय ना त्याचा पुढे जाऊन आपल्याला फायदाच होणार आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्यामुळे आपला बराच वेळही वाचतो. कधी आपण नवीन साडी घातलेली असते, मग तुपाचा हात लागतो, अशा बऱ्याच गोष्टी नकळत आपल्याकडनं घड घडत असतात. आणि सणवार म्हटलं की आपण छान छान कपडे तर घालतोच. बघू शकतात अशा पद्धतीने मी छान असे हे तुपाचे दिवे बनवले, थंड झाले, काढून घेतले आणि आता काचेच्या बरणीमध्ये भरून मी स्टोअर करणार आहे. ही डब्बी जर अशीच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर ते अजिबात खराब होत नाही आणि बाहेरही ठेवलं तरीही तिला काही प्रॉब्लेम नाही, कारण की तूप गरम केलेलं असतं आणि त्यानंतर असे दिवे बनवले की त्याला काही बुरशी वगैरे लागत नाही. चला आता तुपाच्या फुलवाती आल्या, त्याचबरोबर नॉर्मल ज्या वाती असतात त्याही वाती जर तुम्ही आधीच बनवून ठेवल्या तर योग्यच आहे, नसेल तर असं पॅकेट आणून ठेवायचं जेणेकरून ते उपयोग येतं. तर घंटी आहे, टाळ आहे, काही डेकोरेशनच्या वस्तू आहे त्या देखील शोधून ठेवल्या ना तर त्याचा आधीच आपल्याला फायदा होतो. क्लिनिंगबरोबर या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि कोणताही सण म्हटला की दाराला तोरण लावणं आलंच, मग ते पानांचं असो, फुलांचं असो, माळींचं असो किंवा कपड्याचं. कपड्याचं आधीच जर तुमच्याकडे असेल तर वॉश करून ठेवलेलं कधीही योग्य. घाईच्या वेळेस रांगोळी काढायलाही खूप आपल्याजवळ वेळ नसतो, त्यामुळे हे असे रांगोळीचे पॅचेस सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, जे मी मागच्या दोन तीन व्हिडिओपूर्वी बनवले, त्याची लिंक मी नक्की या व्हिडिओमध्ये शेअर करते, नक्की जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघू शकतात खूप सुंदर असे हे पॅचेस होते. आता हे जे पॅच दाखवले त्यावरती मस्त समई ठेवता येते आणि जिथं आपण डेकोरेशन केलंय तिथे रांगोळी खराबही होत नाही आणि मस्त अशी रांगोळी देखील राहते. आता हे सगळं झाल्यानंतर स्वतःचीही नको का तयारी करायला, म्हणून काय लागणाऱ्या साड्या आहे, ब्लाऊज आहे किंवा कुठे काय कमी जास्त करायचं आहे, का पिको फॉल करायचं आहे, काय कधी घालणार आहे, ज्वेलरी कुठली, या सगळ्याच गोष्टींची तयारी आधी करून ठेवली ना की त्या दिवशी आपल्याला फक्त नैवेद्य बनवायचा आणि बाकीची पूजेचीच तयारी करायची असते म्हण आणि आपण स्वतःही मस्त असं टापटीप रेडी होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि हो, तुमच्याकडेही काही टिप्स असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून येत्या गणपतीमध्ये मलाही त्या टिप्सचा नक्कीच फायदा होईल. चला तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आता मी जो काही साड्यांचा पसारा घातला आहे तो पटापट आवरून घेते आणि त्यानंतर काय घालणार आहे यासाठी तुम्ही नक्की माझे वे-, पुढचे व्हिडिओ नक्कीच बघा. हरतालिका, गणपती सगळं काही तुम्हाला शेअर करणारच आहे. So bye bye.